या मंचावरती एक अधिकारी म्हणून पुढे आहे तुमच्या श्री विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथम अभिवादन करते. माझे पप्पा सुरेश गंभीरजी पोहेकर, मम्मी रेखा सुरेश पोहेकर यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे की त्यांच्यामुळे एक अधिकारी मुलगी घडलेली आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या जयभीम करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करते. माझं टेक्निकल बॅकग्राऊंड असल्यामुळे मला इतकं भाषणाची सवय नाही आहे, म्हणून थोडंसं इकडे तिकडे होऊ शकते, त्याच्यासाठी थोडंसं ॲडजस्ट करून घ्याल. सुरुवातीचं जर्नी सांगतो म्हटलं तर माझं 10th 12thमध्ये मी मेरिट होतीच आणि ग्रॅज्युएशन माझं सिव्हिल इंजिनिअरिंग अमरावतीमध्येच झालेलं आहे. त्यानंतर माझं गेट क्रॅक झालं आहे. नंतर मी मास्टरसाठी पुण्याला गेली. VIIT कॉलेजमधून झालेलं आहे माझं master water resource and environment इंजिनिअरिंगमध्ये. आणि माझं मास्टर झालेलं आहे आणि खूपच चांगली जॉब भेटेल असं काहीच नाही आहे. जॉब सिक्युरिटी तेव्हा पण नाही राहत. मग जॉब सिक्युरिटी कुठे राहते तर गव्हर्मेंट सेक्टरमध्ये. तर आणि सुरुवातीला असं वाटत होतं की बापरे, फक्त 0.2% सक्सेस रेट आहे, आपलं होईल का? थोडंसं सेल्फ कॉन्फिडन्स तिथेच कमी होऊन जाते, कारण की सक्सेस रेट खूप जास्त कमी आहे. पण म्हटलं ठीक आहे, आपण करूया, आपण ट्राय तर करू, आपण आपलं 100% देऊ, झालं नाही झालं ते मग पुढे बघून घेऊया. मग मी सुरुवात केली अभ्यासाची. ऑलमोस्ट स्टार्टिंगलाच 8 to 10 hour रोज अभ्यास करायची, कन्सिस्टन्सी होती माझी. आणि फर्स्ट अटेम्प्टमध्येच माझं प्रिलिम्स मेन्स इंटरव्ह्यूपर्यंत गेली, बट लास्टमध्ये सिलेक्शन नाही झालं आहे माझं. मग असं वाटलं की ठीक आहे, आपण सेकंड अटेम्प्टमध्ये आपल्याला पोस्ट भेटूनच जाईल. पण सेकंड अटेम्प्टमध्ये माझी प्रिलिम्ससुद्धा निघाली नाही. फुल डिप्रेशनमध्ये होती, काय काय होणार आहे की नाही माझं काही समजत नव्हतं. पण असं वाटत होतं सोडून द्यायचं, कारण की इतका अभ्यास करूनसुद्धा नाही होत आहे. मग जाऊ दे म्हटलं, ठीक आहे, आता आपण पुन्हा प्रिपरेशन करू. मग ATPची जाहिरात आली होती. ATPचे थोडंसं प्लॅनिंग चेंज केलेलं होतं, मी स्ट्रॅटेजी चेंज केली होती. मग 8 महिने नियमितपणे अभ्यास केलेला, तरी पण तिथे माझं सिलेक्शन झालेलं नाही. पुन्हा डिमोटिवेशन, काय करू, होईल की नाही, की माझी लायकीच नाही आहे गव्हर्मेंट सेक्टरमध्ये जॉब भेटायची. खूप लोकांचे ताणे वगैरे सगळं ऐकलेलं आहे मी. मग एक TPAची पुन्हा एक्झाम आली. म्हटलं आता ह्या वेळेस आपण थोडंसं व्यवस्थितपूर्वक अभ्यास करू, आपलं काहीतरी तर चुकत असेल म्हणून आपण नाही लास्ट आपल्याला पोस्ट नाही भेटत आहे. मग मी सिनियर्सला वगैरे विचारलं की नेमकं काय चुकत आहे, काय रिक्वायरमेंट आहे त्या एक्झामची. तर ते सांगाले की फक्त अभ्यास, म्हणजे अभ्यास इम्पॉर्टंट आहेच, बट फक्त अभ्यास नाही, एक डायरेक्शन पण इम्पॉर्टंट आहे, कन्सिस्टन्सी इम्पॉर्टंट आहे आणि मेन म्हणजे पेशन्स. पेशन्स तुम्हाला पाहिजेच आहे ह्या एक्झामसाठी. मग ते सगळं व्यवस्थित अटेम्प्ट केलं आणि MCQ practice जास्त करायला पाहिजे, पेपर ॲनालिसिस करायला पाहिजे, हे सगळं मला सांगितलं होतं. आणि त्याच्यामध्ये ही एक्झाम इवन UPSCला पण 1/4 निगेटिव्ह आहे, पण ह्या एक्झाममध्ये 1/3 निगेटिव्ह आहे. तिथेच मॉरल डाऊन झालं आहे. म्हणजे आपण कसं 50-50 असलं तर ठीक आहे, एखादा आपण रिस्क घेऊ शकतो, पण ह्या एक्झामसाठी आपण रिस्क नाही घेऊ शकत होतो. मग टाईम इम्प्लिमेंटेशन पण इम्पॉर्टंट होता की वेळेवरती आपण खूप अभ्यास करतो, पण एक्झामच्या टाईमवरती आपण व्यवस्थित प्रॉपर मॅनेजमेंट नाही केलं तर तिथे गडबड होऊ शकते. अशा आणि मग भरपूर एक्झाम्स गेलेले आहेत. मग ह्यावेळेस शांततेने व्यवस्थितपूर्वक अभ्यास केला. आणि एक्झाममध्ये जेव्हा MCQ solve करत होती, मी जेव्हा 100% शुअर होती की नाही याचं उत्तर तेच आहे, तेव्हाच मी सॉल्व केलं आणि पुढे गेली आणि रिझल्ट तुमच्यासमोर आहे, मी ती एक्झाम क्रॅक केलेली आहे. आणि जी निशांत सरांनी सांगितलेलं होतं की भरपूर इथे कॉम्पिटेटिव्ह स्टुडंट राहणार आहे, तर त्यांच्यासाठी एक म्हणजे काही पण त्यांना प्रॉब्लेम असेल, मार्गदर्शन करायचं असेल किंवा रेफरन्स बुक पाहिजे असेल, रेफरन्स बुकबद्दल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर येस, तुम्ही येऊ शकता. आणि आपल्याला कसं टाईम बाउंड आहे तर आपण जास्त नाही बोलू शकत त्याच्याबद्दल. तर निशांत सरांना मेनली thank you, तुम्ही मला हे मंच दिलं माझ्या बोलायसाठी. आणि माझे पॅरेंट्सला मेनली thank you, एक अधिकारी मुलगी घडवली म्हणून. पप्पा thank you. माझी mummy thank you so much, कारण की मला प्रत्येक वेळेस मोटिवेट करायसाठी आणि कन्सिस्टंट राहायसाठी त्यांचा प्रत्येक वेळेस एक धक्का होता की जा छोटू तू पुढे जा, आम्ही तुमच्या मागे आहे. Thank you पप्पा. आणि सगळ्यांना जय भीम. Thank you मला शांतपणे ऐकून घेतल्याबद्दल.